SANGLI महापालिकेचे मुकादम संदीप यशवंत सिसवरे यांच्यावर चाकूने हल्ला करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी संशयिताला विश्रामबाग पोलिसांनी तासाभरात जेरबंद केले. नदीम समीर पखाली, वय वर्ष 25, राहणार काळे प्लॉट, रमामाता नगर, SANGLI असं संशयिताचं नाव आहे. त्याला आज न्यायालयात हजर केलं असता 2 दिवसाची कोठडी सुनावण्यात आली. आणि याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की जखमी सिसवरे हे महापालिकेच्या प्रभाग 15मध्ये मुकादम आहेत. मंगळवारी सायंकाळी संशयित मित्र नदीम पखालीसह ते त्रिकोणी बाग येथे आले असता त्यावेळी दोघांमध्ये किरकोळ कारणातून वादावादी झाली. वाद टोकाला गेल्यानंतर संशयिताने चाकूने हल्ला केला. पोटात वार झाल्याने सिसवरे रक्तबंबाळ अवस्थेत चालत निघाले. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमानीजवळ ते प्रवासी वाहनाने गेले. त्या ठिकाणी काही नागरिकांनी त्यांना जखमी अवस्थेत पाहिल्यानंतर तातडीने शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. आणि या घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव यांच्यासह पथकाने घटनास्थळी धाव घेतली. गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक निरीक्षक चेतन माने यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेने तासाभरातच पखाली यांच्या मुसक्या आवळल्या. Bureau report, SBN Marathi, Sangli.